संत जनार्दन स्वामी महाराज पालखी श्री क्षेत्र आनंदेवाड येथून दौलताबाद किल्ल्यावर संत जनार्दन स्वामी यांच्या पादुकेचा अभिषेक करून गुरुवर्य वैकुंठवासी बाबूराव महाराज आनंदे यांच्या आशीर्वादाने दिंडी श्री क्षेत्र पंढरपूरकडे रवाना झाली आहे. नगर करमाळा करत 5 जुलै रोजी पंढरपूर येथे ही यात्रा. नगर करमाळा करत 5 जुलै रोजी पंढरपूर येथे ही दिंडी आषाढी शुद्ध एकादशीला पादुकेश चंद्रभागेचे स्नान, नगर प्रदक्षिणा 6 जुलै रोजी आणि 10 जुलै रोजी पंढरपूर येथे काला करून 21 जुलै रोजी दौलताबाद येथे संध्याकाळी 4 वाजता ही दिंडी पोहोचणार आहे. या दिंडीमध्ये एकूण 1500 वारकरी भाग घेतील. शासनातर्फे पाण्याचे टँकर, आरोग्य पथक, वैद्यकीय अधिकारी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या दिंडीची 115 वर्षांची परंपरा. सद्गुरू बाबूराव महाराज आनंदे यांनी 1832 साली दौलताबाद किल्ल्यावरून संत जनार्दन स्वामींची पालखी काढली होती. ही माहिती हरिभक्त पारायण बाबासाहेब महाराज यांनी दिली आहे. यावेळी उपसरपंच सय्यद मतीन, हरिभक्त पारायण उद्धव आनंदे, हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज कोरडे, हरिभक्त पारायण नारायण महाराज कोरडे, कमलाकर पेरे, वैद्यकीय अधिकारी श्रद्धा स्वामी, रामदास इंगळे, सुरेश चिनुके, ज्ञानेश्वर गवळी, विश्वंभर आनंदे, आरोग्यसेवक मनीष फुलारे, ग्रामस्थ, महिला, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.